मोटारसायकल चोरी शोध पथक आणि उपनगर पोलिसांनी संयुक्त कामगिरीत आंतरराज्यीय कार चोरी करणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपी स्विफ्ट कारसह जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक शहरातून कार चोरी करून तामिळनाडू, कर्नाटक राज्यात विक्री करणारी आंतरराज्य टोळी कार्यरत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने मोटारसायकल चोरी शोध पथक आणि उपनगर पोलिसांनी शेख नदीम शेख दाऊद यास पुणे ग्रामीण पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे तपास केला असता त्यांचे साथीदार पाहिजे आरोपी किशोर पवार, विशाल जाधव यांच्या मदतीने चोरी केलेली कार विक्री केल्याचे निष्पन्न झाले. पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगताप, रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वडजे, पोलीस हवालदार संदीप हिवाळे, स्वप्नील सपकाळे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.